दोन हजार तीन साली मुंबईच्या धकाधकीत एकाएकी बॉम्बस्फोटची मालिका घडली आणि शहर हादरून गेलं. पण ती फक्त सुरुवात होती. त्यानंतरच्या काळात दहशतवाद्यांच्या जाळ्यात फसलेल्या योजना उघड्या होत गेल्या, ज्या थेट राजकीय नेत्यांच्या जीवावर बेतल्या होत्या. नुकतंच असंच एक रहस्य उघड झालं आहे, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली. आणि हे सगळं सांगितलं आहे प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांनी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. प्रदीप शर्मा यांनी नुकत्याच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अनेक रहस्य उघड केली आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याही जीवाला धोका होता. त्यांना ठार मारण्याचा कट रचला गेला होता. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा जीव कसा वाचवला याबाबत प्रदीप शर्मा यांनी सविस्तर माहिती दिली. दोन हजार तीन मध्ये मुलुंडला ट्रेन बॉम्बस्फोट झाला होता. त्यात तीन वॉन्टेड आरोपी होते. त्यापैकी दोन पाकिस्तानी आणि एक काश्मीरी दहशतवादी होता. त्यांना पकडण्यासाठी आम्ही गेलो होतो. ते दुपारी बारा वाजता गोरेगावच्या हायवेवर महानंदा डेअरी जवळ येणार अशी टीप आम्हाला मिळाली होती. त्यांचा दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवर हल्ला करण्याचा प्लॅन होता, असा धक्कादायक खुलासा प्रदीप शर्मा यांनी केला. त्यांच्याकडे A K fifty six, A K forty seven, grenade अशा सगळ्या शस्त्रांचा साठा होता. त्यावेळी आर एस शर्मा आयुक्त होते आणि सत्यपाल सिंग सह आयुक्त होते. त्यांनी सांगितलं की सावधानी बाळगा, आपल्या टीमला काही होणार नाही याची काळजी घ्या. आम्ही आमच्या इन्फॉर्मरला योग्य तयारी केली होती. ते कसे येतील, कुठे जातील याबाबत पूर्ण प्लॅनिंग केली होती. वरिष्ठांनी सांगितलं की अति आत्मविश्वास ठेवू नका, बुलेट प्रूफ जॅकेट घाला. मी आणि माझे साथीदार यांना दोन ए के फोर्टी सेव्हनच्या गोळ्या लागल्या होत्या. आम्ही दुपारी बारा वाजता त्यांच्यावर ऍक्शन घेतली. ते मातोश्रीकडे निघाले होते. त्यावेळी मला उद्धव ठाकरे यांनी चहा घेण्यासाठी बोलावलं होतं, अशी रोमांचक आठवण प्रदीप शर्मा यांनी सांगितली. मी याबाबत अधिक तपशील देऊ शकत नाही, ते ऑपरेशनचा भाग होते. आम्ही दहा बारा नंबर हेडक्वार्टरला लावले होते. ते इंटरसेप्ट करत होतो आणि अचानक राज ठाकरे यांच्याबाबत चर्चा सुरू झाली. राज ठाकरे यांना कोकण दौऱ्यावर धोका होता. आम्ही ही सगळी माहिती joint C P crime Meera Borwankar madam यांना दिली. त्यांनी कमिशनर यांना सांगितलं, मग त्यांनी राज ठाकरे यांना सांगितलं. त्यांनी कोकण दौऱ्यावर जाणं टाळावं असं सुचवलं होतं, अशी माहिती त्यांनी दिली. असं अनेकदा घडलं. दाऊद गिरोह यांच्या मागे लागला होता. ते सिंधुदुर्गला जाणार होते. त्यावेळी मी त्यांना इशारा दिला होता. प्रेम शुक्ला, जे आता भाजपचे प्रवक्ते आहेत, त्यांच्या घराखाली दाऊदचे शूटर उभे होते. आम्ही तिथून त्या लोकांना पकडलं होतं, अशी आणखी माहिती प्रदीप शर्मा यांनी दिली. दिलेल्या मुलाखतीत प्रदीप शर्मा यांनी हे सगळे खुलासे केले आहेत. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या खुलाशांवर? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.